नमस्कार मंडळी, मी समृद्धी पुन्हा एकदा तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे आपल्या कोकणातील शिमगा उत्सव. कोकणातील शिमगा उत्सव म्हटलं की कोकणवासियांचा जिव्हाळ्याचा सण. चाकरमानी कुठेही असू दे, लांब मुंबईला तरी शिमगा उत्सव म्हटलं की आतुरतेने ओढीने इथे गावी उपस्थित होतात, कारण देव हे आपल्या घरी येणार असतात. ही एक भावनाच खूप किती सुखद असते की देव स्वतः आपल्या भक्तांच्या भेटीसाठी आपल्या घरी येत असतो. तर हे बघा, आज 27 तारीख आहे आणि 27 तारखेला इथे आमच्या गावामध्ये देव आले आणि आता आमच्या घरी पालखीचं छान पाय धुवून स्वागत केलं गेलं आणि नंतर देवांची आरती ओवाळली जाते. आरती ओवाळून नंतर मग ही पालखी आपल्या घरामध्ये आणतात. घरामध्ये छान अशा रांगोळ्या काढून त्यावरती पालखी ठेवली जाते आणि छान असे आरती ओवाळून पूजा केली जाते आणि देवाला नैवेद्य दाखवलं जातं. आणि त्यानंतर माहेरवाशीण आणि सासरवाशीण अशा दोघांच्याही इथे देवाची ओटी भरली जाते. खूप सुंदर कार्यक्रम असतो. आणि आपल्या गावचा कार्यक्रम विशेष का असतो, तर आपल्या आयनी गावामधील देव हे केदारनाथ आणि आपल्या बाजूचे गाव मेटे गावातील देवी झोलाई देवी हे दोघं बहीण भावंड आहेत आणि या दोघा बहीण भावंडाचा भेटीचा सोहळा आपल्या गावामध्ये होत असतो आणि खूप सुंदर असा कार्यक्रम असतो. आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे, त्यामुळे तो आपला व्हिडिओ तुम्ही बघा. खूप छान कार्यक्रम होतो. खूप लांबून लांबून हा कार्यक्रम पाहण्यासाठी भक्त मंडळी येत असतात, कारण वर्षातून एकदा हे बहीण भावंड भेटत असतात. तर हा संपूर्ण सोहळा तुम्ही बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या कोकणातील आपल्याला संस्कृती परंपरा अशी साता समुद्रापार आपल्याला घेऊन जायची आहे. तर म्हणून आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
स्टेजजवळ यायचं आहे. अंधारी गावातील मान्यवरांना आपण श्रीफळ भेटवायचं आहे. या या.
पालखी भेटीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना पाहतोय. दोन्ही पालख्या ढोलाच्या ठेक्यावरती या ठिकाणी नादानं ठेका
मुंबई अध्यक्ष चंद्रकांत, मुंबई मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांत महाडिक.
या. चंद्रकांत तिवारी, श्री देव केदारनाथाचे मानकरी शंकर जी शिंदे साहेब यांनी आमचा मान. कर्जकर साहेब या. शिवाजी कर्जकर, शंकरजी शिंदे मानकरी या तिघेही. रमेश गावडे कुठे असेल तर त्यांनी या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. रमेश गावडे. अंधोरीतील ज्येष्ठ ग्रामस्थ रघुनाथ दळवी, शांतारामजी कविस्कर, माजी सरपंच शांतारामजी कविस्कर, शांतारामजी कविस्कर, संतोष हरमाळे, सचिन कान्हेरे कोणी असतील तर त्यांनी या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. सरपंच अंजनी सरपंच जावळे मॅडम जर उपस्थित असतील तर त्यांनी कृपया या ठिकाणी यावं. जावळे मॅडम. आपले माजी उपसरपंच सन्माननीय सुरेश जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांनी नितीन तिवारी यांचा श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे.
या ठिकाणी सुरेशजी जाधव यांचं स्वागत या ठिकाणी, त्याचबरोबर नितीनजी दिवाळे यांचं स्वागत समाजाचे संसार यांना विनंती करतो. दोन्ही मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जोरदार जल्लोष होत होते. सुरेशजी जाधव यांचं स्वागत सन्माननीय समाजाचे संसार यांना विनंती करतो, आपण यांचं स्वागत करायचं. या ठिकाणी पवित्र भेटीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
गवळणी चला गा, रंग बाजाराला वेळ झाला, गवळणी चला रंग बाजाराला वेळ झाला.